साक्री तालुक्यातील इंदवे येथे दिनांक 28 जानेवारी 2026 रोजी झालेल्या ग्रामसभेत गावात गेल्या 10 वर्षात झालेल्या निकृष्ट कामाबाबत गावातील नागरिकांनी मोठी नाराजी व्यक्त केली व प्रशासक काळात झालेल्या गैरकारभाराची लेखी स्वरूपात माहिती देखील तरुणांनी मागितली होती. इंदवे येथील ग्रामसभेत प्रशासक काळात झालेल्या गैरकारभाराची लेखी स्वरूपात तरुणांनी केली मागणी. गेल्या 10 वर्षात झालेल्या निकृष्ट दर्जाच्या कामांवर नागरिकांनी व्यक्त केली नाराजी. इंदवे येथील ग्रामसभा दिनांक 28 रोजी पार पडली. या ग्रामसभेत नागरिकांनी रस्ता, गटारी, स्वच्छतागृह, जिल्हा परिषद शाळा बांधकाम, इंदाई देवी मंदिराजवळील नवीन गटार बांधकामास परवानगी, जनसुविधा निधीमधून पेव्हर ब्लॉक कामांना स्थगिती, जलजीवन मिशनमधील पाण्याच्या टाकीची क्षमता वाढवण्यासंदर्भातला ठराव मंजूर करणे, अंगणवाडीमधील पोषण आहार व बचत गटांना नवीन परवानगी, गावात CCTV कॅमेरे बसवण्याबाबतचा आराखडा, जागोजागी कचरा कुंड्या ठेवणे व कचरा उचलण्यासाठी घंटागाडी येणे, ग्रामपंचायतीत घरपट्टी पानपट्टीमधून जमा झालेल्या निधीतून 5% निधी दिव्यांगजनांवर खर्च करणे, रेशन धान्य दुकान महिन्यातून 30 दिवस सुरू ठेवणे व धान्य गोदाम गावातच ठेवणे, अंगणवाडी दुरुस्ती करणे, नाल्या दुरुस्ती करणे, अतिवृष्टीचा पंचनामा न करता ग्राम महसूल अधिकाऱ्यांनी निष्काळजीपणे वागणे व शेतकऱ्यांना लाभांपासून वंचित ठेवणे, वॉर्ड क्रमांक 3 मधील गुरु कॉलनीत नवीन नळची पाईपलाईन टाकणे, ठक्कर बाप्पा योजनेतील 21 लाखांच्या निधीमधून झालेल्या कामांची चौकशी करणे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे रहिवासी भत्ते व PF वितरित करणे, जिल्हा परिषद शाळा दुरुस्ती कामात झालेल्या 4 लाखाचा अपहार तसेच आतापर्यंत झालेल्या कामांची लिखित स्वरूपात सविस्तर माहिती देणे यासह विविध विषयांवरून संतप्त ग्रामस्थांनी ग्रामसभेत तक्रारींचा पाढा वाचला. यावेळी प्रशासक जगदीश खाडे, ग्रामविकास अधिकारी अविनाश कागणे, साक्री तालुक्यातील पाणीपुरवठा शाखा अभियंते रावसाहेब चौधरी, बांधकाम विभागाचे अभियंते सागर येवला, महसूल अधिकारी शशिकांत अहिरे, आरोग्य विभागाचे समुपदेशक ज्ञानेश्वर मलिक, जिल्हा परिषदे शाळेच्या मुख्याध्यापिका गुलाक्षी देवरे, डॉक्टर नरेंद्र खैरनार, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर व बचत गटाच्या महिला, तरुण व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी साक्री तालुक्याचे विस्तार अधिकारी तथा प्रशासक जगदीश खाडे होते. ग्रामसभेची सुरुवात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली देण्यात आली. तसेच ग्रामविकास अधिकारी अविनाश काकणे यांनी मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून दाखवले. ग्रामसभेसाठी ग्रामपंचायत चौकात मंडप टाकण्यात आला होता. तसेच उत्तम साऊंड सिस्टीमची व्यवस्था देखील करण्यात आली होती. संपूर्ण ग्रामसभेचे चित्रीकरण करण्यात आले व यूट्यूब व आणि फेसबुकद्वारे ग्रामसभेचे लाईव्ह प्रकाशन देखील करण्यात आले. दादाजी अकलाडे, इंदवे प्रतिनिधी.